श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम सर्व तुम्हा सर्वांचे आभार. ऑफरला इतका छान प्रतिसाद देत आहात त्याबद्दल धन्यवाद. आज मी तुमच्यासाठी काहीतरी हटके आणि नवीन कलेक्शन घेऊन आलेले आहे. खूप सॉफ्ट अशी साडी आहे, शांग्रीला ब्रँडची मधुराम साडी आहे. ही साडी मी तुम्हाला दाखवते. ह्या साडीमध्ये सहा कलर आहेत. सर्वप्रथम हा कलर आहे तो अबोली कलर आहे. ह्याला असे गोंडे आहेत साईडला दोन ठसल्स आणि हे असा पल्लू आहे. खूप सॉफ्ट साडी आहे. बऱ्याच महिलांचे कमेंट होते की सॉफ्ट साड्या दाखवा मैत्रिणींनो. आणि हा ह्याचा ब्लाऊज पीस आहे. आता मी तुम्हाला ह्यातले आणखीन पाच कलर दाखवते. हा असा क्रीम गोल्डन कलर आहे, हा पिवळा रंग आहे, हा पिंक कलर आहे, हा ग्रे कलर आहे आणि हा लास्ट पिस्ता कलर आहे. तुम्ही ही साडी साडी ऑर्डर करू शकता. ऑफर प्राइस फक्त सातशे पन्नास रुपये आहे. तुम्ही बुक केल्यानंतर ही साडी तुम्हाला फक्त दोन ते तीन दिवसात मिळून जाईल. धन्यवाद.